Audio Jungle. Audio Jungle.
माझं नाव अशोक भगवान जगदाळे. माझं बस स्टँडवर लॉटरी स्टॉल आहे. मी सकाळी नऊ सव्वा नऊच्या दरम्यान दुकान उघडलं होतं. बारा साडे सव्वा बाराच्या दरम्यान एक इसम लॉटरी तिकीट घ्यायला आला. तो माझ्याकडे यापूर्वी पण एक दोन वेळा आला होता. आल्यानंतर त्याने एक लॉटरी तिकीट, एक पाण्याची बाटली विकत घेतली. नंतर तो बाकड्यावर थांबला. परत मला दुसरं गिऱ्हाईक आल्यामुळं मी त्या म्हणलं की बाबा तुम्ही खाली उतरा. तो उतरला पण. मग मी गिऱ्हाईक केल्यानंतर परत तो आणखीन बाकड्यावर आला. मला म्हणला, काका मला आणखीन एक तिकीट घ्यायचं आहे, पण ते माझ्या मित्राच्या हाताने घ्यायचं आहे, म्हणून मी पाच मिनटं थांबतो. म्हणलं थांबा, काय हरकत नाही. त्याच्यानंतर तो उभारला उभारला आणि लॉटरी तिकीट बघितलं, मला मित्र येईपर्यंत थांबतो, थांबला. नंतर मला त्याने, मी असा मोबाईल खाली बघून बघत होतो, तेवढ्यात त्याने त्याच्या पिशवीचे काहीतरी लोखंडी जाड वस्तू होती, त्या पिशवीसहित ती त्यानं माझ्या इथं डोक्यात मारली. त्याच्यामुळं मला दवाखान्यात गेल्यानंतर एकवीस टाके पडलेले आहेत. आणि त्याला हा चान्स येण्याचं कारण म्हणजे समोर एक एस टी बंद पडलेली होती, ती एस टी रिपेरिंग करत होते. जोपर्यंत रिपेरिंग करत असताना माणसं तिथं होते तोपर्यंत त्यांनी काही केलं नाही. ते माणसं रिपेअर एस टी करून आतमध्ये गेले, तेवढ्यात त्यांनी माझ्या डोक्यात लोखंडी वस्तू मारली आणि मारल्यानंतर माझ्या सगळ्या अंगातनं रक्त यायला लागलं. मग त्यानं काय केलं, बाहेरची डस्टबिन आहे आमचा, म्हणजे बादलीवाला डस्टबिन आहे, तो त्यानं काय केला, माझ्या तोंडावर घातला असा आणि माझ्या गळ्यातली पंचेचाळीस ग्रॅम वजनाची चैन घेऊन पळ काढला. मला लागल्यामुळं, मला रक्तही झाल्यामुळं मी आरडाओरडा काही करू शकलो नाही. तो जाताना अगदी तुळजापूर रोडला गेला. मी साधारण परत आमचे पोरं वगैरे पाठवल्यानंतर तो मांगडे चाळीत घुसलेला इथपर्यंत त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात दिसते. त्यानंतर मी माझ्या मुलाला बोलवून घेतलं आणि आम्ही हिरामठ हॉस्पिटलला गेलो. गेल्यानंतर तिथं आमच्या मुलाला मी सांगितलं की पोलीस स्टेशनला फोन कर. मग त्याप्रमाणे माझ्या मुलाने पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस ताबडतोब लगेच तिथं त्या ह्याच्यापाशी गेले, लॉटरी दुकानापाशी. तिथं त्यांनी पाहणी वगैरे केली. मग त्यानंतर माझ्या दुकानापासून साधारण एक दहा ते बारा फुटाच्या अंतरावर बारा म्हणजे एस बस स्थानकाची पोलीस चौकी आहे. पण तिथं पोलीस कधी कोणी नसते, एक दोन होमगार्ड असते, ती तिकडंच फिरत असते. आणि ह्या अशा प्रकारामुळंच ह्या अशा चोऱ्या होतात भर दिवसा ढवळ्या.